खदूळ होता, त्याच्यामुळे मासा दिसत नव्हता.
उडी मारायची धरणामध्ये ट्रेनिंग घेतले माशांना उडी मारायची. मग आपण काठी लावली
हां हां.
बस.
टोकी आहे आपण, टोकी पण येईल.
नमस्कार मित्रांनो, फिशिंगला आलो आहे मित्रांबरोबर, त्याचा व्हिडिओ आहे. तर फिशिंग कसं करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली फिशिंग म्हणजे आज आम्ही कांडाळ लावले, तर कांडाळचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझं चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, रात्रीचे आहे ना आता 8 वाजलेत आणि हे बघा, ही कांडाळ लावले आहे, मित्रांनी लावले.
तिकडे येऊ का?
मला फोन केला होता ये म्हणून व्हिडिओ करायला, त्यासाठी मी व्हिडिओ करायला आलो आहे.
काढ बघ, काढ बघ, काढ बघ.
तर मित्रांनो, हे बघा, ही कांडाळ अशी लावली आहे.
मी नाही मारणार, मी मासे नाही.
नाही रे, मासाच नाही.
हे बघा.
तिथे लागलंय पाठीच्या.
पाचके त्या निवळ पाणी असतं ना तर मासा भरपूर मिळाला असता.
हां हां हां.
गुंडाळ केला
पाऊस आला ना,
हम्म.
पावसाळ्यात हे केला.
पाऊस जोरात आला ना संध्याकाळी.
खाली कसं आमच्या तिकडची खाली कोंड आहे ना, तिथे भरपूर मासे काल भरलेलं होतं हे.
हां, कांडाळ दाखवा जरा. तर मित्रांनो, हे बघा, ही कांडाळ लावलेली आहे त्याने
घ्या पुढे घेऊन ये बघूया तू,
आणि एक लावलेली आहे आणि एक आता हे काढतायत.
ते उडून जाते वर.
पावसामुळे मासं नाही आहेत आता, दुसऱ्या ठिकाणी जाणार.
हा सांगा.
पावसामुळे मासे नाहीत.
हा <laughs>
ना.
हे मास्टर आहेत.
हे मास्टर आहेत.
गेल्या टायमाला मी व्हिडिओ यांचा बनवला होता, हे खानविलकर साहेब.
हम्म.
हा
हे बघा, हे कांडाळ वाढतायत.
तुम्हाला पाक देऊ काय हो?
हे बघा
पाग नको.
कामाचा नाही तुमच्या काय?
मोठी झाड आहे काय?
हे
तर मित्रांनो, ही
ही मोठी खवळ्याची,
खवळ्याची आहे, खवळ्याची कांदा आहे.
कांडाळ यांनी सोडली होती
त्याचे बारीक घराची पाहिजे,
एक, आणि एक ही बघा, ही त्यांच्या हातात आहे, ही सोडली होती.
ती कांडाळ एवढी येते, एवढी उंचीची.
हां हां.
हां हां.
उंचीन कमी असते.
कमी असते ते.
मळी माशाची कांडाळ
मळी मासे जरा याच्यापेक्षा मोठा.
बारीक घरं असतात.
खानविलकर काकांना खूप शौक आहे मासेमारीचा.
आमच्याकडे भेटतच ना.
गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता मित्रांनो फिशिंगचा, हेच होते ते.
मगाशी टाका होतं मला खवळी दोन गेली वर.
खदूळ पाण्यामुळे काय मासे लागत नाहीत ते मित्रांनो, त्याच्यामुळे हे लोक आता कांडा काढतायत.
पावसाचं अवघड झालं.
बघा
उंच कांदा आहे.
उंच आहे हो.
नदीच्या
खवळं आहे, खवळं लय आहे.
मित्रांनो, बघा,
मग चला आमच्याकडे सगळे
चला.
आता ह्यांचा प्लॅन चेंज झाला आहे,
पट्टीच आहे.
नाही पण ते दिसाय नको.
ते म्हणतात दुसरीकडे जायचं.
काय दिसायचं काय
आता होय नाही होय नाही चालू आहे, बघूया काय म्हणतात.
नाही खजूर पाणी आहे.
डाळीची आपण आपलं पागऱ्याचा विषय असतो.
हो.
बाप्पा का पण माझ्याबरोबर आलेत.
बापू का पण एक्सपर्ट आहेत आमचे, सगळं माझे बापू कांना
हां, आणि हे बंटीभाई आता सध्या
माझ्याकडे
मुंबईवरून आलोय.
मासेमारी सोडून दिली, मुंबईवरून
चांगली.
बापू हा ना खानविलकर ना.
आलेत. हां,
मला ओळखता?
तर मित्रांनो, कांडाळ तिथून काढले आणि आता दुसरीकडे स्पॉट बघतायत.
ओके आहे तुझं.
टोकीच जास्त आहेत.
माझ्या.
कर ना असा व्हिडिओ करायचा.
हां हां.
व्हिडिओ करतोय पण दिसत नाही, तू बॅटरी मारतोस ना.
कांदा ना कंटाळला.
तर मित्रांनो दुसऱ्या स्पॉटला आले.
दूर काढलं ना.
भर कसा पकडा. हा बघा आता कसं दिसतंय असं. काय अडकलं की
गाठ सोड.
कुठे गाठ आहे?
होय तिथं मारलेली आहे ना मी रशीला. होय तिथं
तिथे पुढे टाकूया.
चल पुढे चल.
या साखळीपासून थोडी जावा.
हे जवळ पकडायचं.
तू शिकवतोस आता.
त्या साखळीचा स्वभाव आहे.
हा
हा इथं
तुम्ही जवळ जवळ पकडा, जवळ पकडा.
हा बघ असा होतोय.
तसं नाही, तसं नाही पकडायचा. मग दाखवतो तर खरं तुम्ही.
तर मित्रांनो कांडाळ लावतायत बघा.
हा असं पकडा.
हे साहेब आहेत, यांचं नाव काय माहिती नाही आम्हाला.
सरनोबत.
नाव सांगा.
सरनोपत, सरनोपत भाऊ आहेत. हे तिकडे खानविलकर काका.
गरम बसतो खानविलकर, गरम बसतो.
खानविलकर बाप्पू खानविलकर आणि हे इकडचे खानविलकर. तेव्हा काय म्हणतात, भावकी आहे म्हणतात.
होय
भावकी.
हो खाली.
आता भावकी भिडलेली आहे, कांडाळ लावते. तर मित्रांनो मला आता व्हिडिओ एडिटरवाला दाखवतोय कॅमेरा कसा पकडायचा. बंटी आणि हसतोय. तर मित्रांनो कंटिन्यू राहा.
वड
हे बघा अशी राहील कांदा
दगड दे मोठा तू पाठीमागचा.
काठी उभी करून
काठी तर नाही. अरे तू दगड घे पाठीमागचा.
आहेत आहेत काका आहेत.
लागणार.
थांबा
पाठीमागे
एक लागला खवळा असेल, खवळा लागलेला
दगड आणतो मी. दगड बॅटरी बघूया.
कुठे आहे?
बॅटरी मार बंटी एकदम.
ना का
लागला ना काय?
बारका मोठा.
लागतायत. किती तर लागणार.
बंटी माझा पण व्हिडिओ कर, काम करतो.
अरे इथल्या दगडा.
हा बघा दगड आणला ना. ठीक आहे येऊ.
हम्म.
मित्रांनो कांडाळ लावलेले आहे आणि रात्रीचे 10 वाजले. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा ही कांडाळ लावलेली आहे आणि हे वरती लावायला गेले दुसरी कांडाळ. खाली नाही सांगतो. हे बघा हे मासे अडकायला लागलेत आता. हे बघा, हे बघा, हे बघा
लागतं.
लागतायत ते. आता दुसरीकडे सोडतायत कांडाळ दुसरी.
लागल्याचा काय फायदा नाही.
हे बघ,
तिथनं आणि की ह्याच्यात जाणार मासा परत.
ह्याच्यात जाईल परत. हे बघ इथं मासा आहे बघ.
इथनं असं घे.
हे पकडू की
इथं पकडतो, ते नको पकडू. ह्या ह्या टोकान पकड आता.
तुम्ही हे पकडा का?
पकडतो. तिकडे येऊ मी धराय.
नको नको, तिकडे नको करा.
बंटी मुंबईवरून आलाय, खास फिशिंगला आलाय तू
तुमच्यासाठी, तुमच्या चॅनलसाठी तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत ना.
म्हणजे. खानविलकर काका एक्सपर्ट आहेत फिशिंगला,
मी येऊ का? तुम्ही हे पकडा बापू का, इकडे या तुम्ही.
फिशिंगमध्ये खानविलकर काका एक्सपर्ट आहेत हा फिशिंगमध्ये. हे बघा ती कांडाळ लावतायत व्यवस्थित. या अक्षय
असं आहे, मी अशी धरतो वरती, अशीच न्यायची
बाप्पू काका पण आहेत बघा.
अशी ढकली ढकली न्यायची, ढकली ढकली घ्यायची.
चला जातो आतमध्ये.
हो
हा, ढकलीत घ्यायची एकदम, उचलायची नाही मग.
बाप्पू काकांना पण एक्सपिरियन्स चांगला आहे.
हा, ढकलीत ढकली न्यायची, उचलाय द्यायची नाही अजिबात. उचललास की खालनं पाळणार.
अच्छा असं आहे काय?
मग तिला मी चाललंय.
ताणून धरा तुम्ही, ताणून धरा, ताट धरा.
का बघा उडी मारली.
असं लागणार ना.
मित्रांनो फिशिंग करताना चुकीचं काय कोणी केलं का माणूस वैतागतात हा, ते वैतागतात ते.
नाही चुकीचं, उचलाय द्यायची नाही, खालनं उचलली नाही पाहिजे.
तर मित्रांनो कांडाळ चाळवत आहेत. इकडे बाप्पा कानी पकडला आहे,
हा,
बारीक मासे जास्त उडी मारणार नाही.
तिकडे खानविलकर काका आहेत, मध्ये बंटी आहे, बाजूला ते दुसरे काका आहेत. ना ताना बाप्पा
हा होईल या बाहेर.
खालची खालची बाजू पण ताणायची.
हा, ती बाहेर आली पाहिजे अजून.
तो बंटी तुझ्या डोक्याखाली बघ अडकलाय.
सावकाश घासूत येऊन दे. इथं पासाव मोठा आहे वाटतं,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथं आलं, हे बघ.
टोकी आहे ती.
नाही नाही, मोठा मासा.
टोकी
टोकी टोकी हो.
खालनं उचलत नाही ना.
नाही, खाल्लं नाही उचलणार.
हा.
अजून भरपूर आहे.
इकडे
इथे मारलं बघा उडी, तुमच्या पायाखालनं उडी मारला
भार.
काय कसं बारीक दांडके आहेत ना,
त्यांच्या.
हम्म.
इथे काय झालं, इथे काय झालं, इथे काय आहे बघ, इथे आहे.
हम्म.
आहे ना, ते पण खाली बघा, त्याचे पण खाली बघा.
उडणार होती ती.
अरे खाली झोपायला पाहिजे कांडाळ.
हे हे घे.
बंटी ती तळाव जातच नाही तिकडची, तुझ्याकडची
हो, खाली तळा आहे, ह्याच्यापेक्षा मोठी कांदा आहे आपल्या हाईट एवढी.
आहे तेवढी आहे.
उंच आहे का
मग
<laughs> हा बरोबर बरोबर, ठेवा ठेवा ठेवा.
ही बघा. अजून उंच म्हणजे माझा पाय आहे खाली, लय उंच आहे ती.
हां हां हां
कांदा उंच आहे ते. हे अशी ना मग खंडीतली कांदा आहे,
त्याच्यामुळं काय होतं, उचललं नाही ना तर आमचा पाय पडतो त्याच्यावर.
हां बरोबर.
खवळ्याची कांदा आहे.
तिकडे मासा अडकलाय,
फडफडतोय तिकडे गेला.
त्या कांडाळीत अडकलाय मासा. त्या कांडाळीत मासा उडायला लागलाय. त्या कांडाळीत किती अडकले ते बघूया. तिथे लावले कांडाळ. एक मिनिट हा, गेलेत बघूया. अरे ओय बंटी, तो बघ, अरे तो फडफडताय बघ, गेला तो.
लागू दे, फडफडू दे ना.
आहे तिथे.
हे बघा कांडाळ लावलेली मासे लागलेली आहेत.
हे काय दांडकेच आहे सगळे.
अजून एक काठी लागेल.
हे बघा, हे उडी मारली आहे ना.
भरणं लावायला लागेल ना.
हा, अजून एक झाड लावायला लागेल.
हे बघा मित्रांनो.
हे बघ, हे बघ,
तू बॅटरी नको त्याच्यावर मारू, मग दिसत नाही.
आता दिसतंय काय?
हां आता दिसतंय. हे बघा मित्रांनो, हा बंटी हसतोय, मी व्हिडिओ बनवतोय तो. हा बघा हसतोय हा बंटी. हा हाच आता हाच. इकडे बघ, इकडे इकडे बघा, तुफान आहे मित्रांनो, तुफान मासेमारी आहे.
ठीक ठीक ठीक.
हे बघा ते अडकले आहेत ना, परत सुटतीला.
कांदिवलीवाली
नाही,
हे अशी मासेमारी करतात मित्रांनो. मेहनत खूप आहे
तारक बिरक काय लावली ना.
आणि मला हौस आहे जास्त अशी व्हिडिओ बनवायची फिशिंग विशिंगची, म्हणून आलो आहे.
बघ, एक नंबरचा
हे काटे का लावले?
मगाशीच लावायला होतं.
हे काटे का लावले?
वरनं उडून जाऊ नये म्हणून आपण तिकडनं कांदा आणतोय ना, मग ते
हां
हे मासे लागले बघा, वरून पिव जातात बाहेर उड्या मारून
सगळे एकत्र येणार, मग मासा उडी मारून जाणार.
उडी मारून
कारण हा साधा मासा नाही आहे, हा मोठा तिकडचा मासा आहे, हा पॉवरवाला मासा आहे.
धरणात ना, डॅम मधनं.
हा हा हो, त्याचा स्टॅमिना जास्त उडी मारायची.
पॉवर मला स्टॅमिना जास्त आहे का? तू चेक केला होता?
हा या धरणातला मासा आहे.
हां हां
उडी माराय धरणामध्ये ट्रेनिंग घेतले माशाने उडी मारायची, म्हणून आपण काठी लावली तिकडे.
हां हां तू ट्रेनिंग दिलेली?
हा, मी गेलो होतो ट्रेनिंग
हा हे बघ लकटात सर नको तसं लटकायचं. हा, उचलली नाही पाहिजे.
काय सर नको, तुमचा पाहुणा आहे.
होय ना, होय.
बंटीबाई नवीनच प्लेअर आहे मासेमारीत, आहे ना रे बंटी?
हो बाबा, आत्ताच तसं.
आत्ताच त्याला शिकवलेलं आहे.
आता मी घे पुढे.
हळूहळू घे.
ते भाऊ दादा बापू जाऊ, बाहेर जाऊ, बाहेर नको का पुढे गेलं का थोडं?
बाई उचलेला तिथं मधी.
मित्रांनो, टेक्निक असते आणि मेहनत असते बघ. कंबाडं जातं, कंबाडं दुखत असेल ना हो?
तर
सांभाळलं.
हे जो वाकाय
मासे कसे भेटायचे खाया?
ताना ताना तुम्ही हा अशी ताणून घ्या.
मेहनत आहे. ही टोकी अडकले बघा,
तुम्ही ताणून घ्या ना हो.
हा.
असं हा होती ताना होतीशी कांडाळ बसू अशी
अडकले ना ही.
ना.
होतीशी कांडाळ.
तो काय रे ह्यो?
फळाचे पोरं ही.
तुमच्याकडच्या बाजून ना तो गेला, ह्या बाजून बंटीने होता ना पहिला, त्या बाजून गेले.
कुठल्या ह्या बाजू
दोन कवळे दिसत होते.
थांब,
याच्यात लागले, हे गेला आहे,
अरे
गेला.
गेला का? नाही, भेटला नशीब.
हे बघा
गेला की
गेला वाटतं.
गेला मळी लागता.
होय तो तिथे होता.
मित्रांनो, कांडाळ काढतायत.
मारकोंडे टाकूया.
मळी पण नाही कुठं पण सगळ्या दांडक्यात या.
थंडी का गार पाणी काय लागतं. थांब, हे कर नको.
ते काटे काढा.
लय वर करू नको थांब.
काढू.
मागच्या टायमाला रितेश बितेश तुमच्यासोबत होता काय?
होय होय, इथंच मारलेली ती.
एवढं हा इथं मार
हो इथंच.
सटकणार. तुमच्या हाताजवळ आहेत बघा दोन.
बॅट बत्तीची लाईट पडली ना ती मायला आहे ती.
पिशवीत पागरे आहे बघा कुठली.
असं असं होती.
होती बघा, होती बघा, होती बघा.
मोबाईल टाकते थोडा. काय करताय?
ते आयला तरी
राहून दे.
हे बघ, आले आले.
आली पकडा तिला, आली होती बघा.
हे बंटी पकडे. हो हो हो.
अरे मी पण मासे पहिले मारलेले आहेत.
टोकी आहे.
हो, ते एकदम पाण्याच्या बाजूला आलेली.
ती बघ कशी खालनं जात होती, खाली होती ना म्हणून ती अडकली.
कांडाळी जवळ सरळ गुंडाळ हवी, नाही तिच्या मायला ती लई गोंधळ. एकदा काय सुटली.
होय, कांडाळ कशी लावायची आणि ना कशी सोडायची ती टेक्निक पाहिजे.
हो,
आपल्यासारख्या सामान्य माणसाला काय समजणार नाही ते.
मी काय करतात माहिती आहे, ते आता असं वर बॉल लावून
मित्रांनो, दमायला खूप झालं आहे. आता किती मासे भेटलेत ते मी तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघा, अर्ध्या तासात एवढे मासे मिळाले. ॲक्च्युली पाणी गढूळ होतं, त्याच्यामुळे मासा दिसत नव्हता. निव्वळ पाणी असतं तर आणखीन मासे मिळाले असते.
जवळ घे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, बरं.
तू यांना माझा नंबर द्या. ऐकलं?
मित्रांनो, व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. चला
पण ती नाही घेतला तर मी
त्याच्यापेक्षा मोठे असतात.
चला हो काका,
घेईन, तर लोक घेतील. आई जाऊन देते.
चला.
परवा पण काढ.